देशमुख वाड्यात नंदीध्वज सराव समाप्ती पूजन उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेतील प्रमुख मानकरी देशमुख परिवाराकडून नंदीध्वज सराव समाप्ती पूजन दक्षिण कसबा येथील देशमुख वाड्यात मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात करण्यात आले. मानकरी सुधीर देशमुख, डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते नंदीध्वजांचे विधिवत पूजन करून उपस्थितांना महाप्रसाद देण्यात आले. पूजनाप्रसंगी प्रमुख मानकरी सोमशंकर देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, सुदेश देशमुख, राजशेखर हिरेहब्बू, नंदीध्वजांचे मुख्य मास्तर विठू अण्णा कोरे, अनंत अंजिखाने, नागेश काळे, साईनाथ अंजिखाने, सिद्धेश्वर वाले, सूरज अंजिखाने, अक्षय अंजिखाने यांच्यासह देशमुख गल्ली 2 नंबर नंदीध्वज सराव मंडळाचे सेवेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
12 तारखेला महायोगी सिद्धेश्वर महाराजांची यात्रा सुरू होणार आहे. 12 तारखे ते 16 तारखेपर्यंत यात्रा असते. पण ह्या यात्रेसाठी 7 नंदीध्वज असतात आणि त्या नंदीध्वज हे खूप म्हणजे 20-22 फुटापेक्षा उंच असतात आणि ह्याची 2-2 महिने आपल्याला सराव करावा लागत आहे आणि वजन जवळपास 70-80 किलोचे वजन असतात. हे नंदीध्वज आपण जत्रेत पकडतो, जे नंदीध्वज धारक आहेत यांना 1.5-1.5 महिना प्रॅक्टिस करावं लागतं आहे. प्रॅक्टिस केल्याशिवाय नंदीध्वज आपण पकडू शकत नाही. तर 2 नंबर देशमुखांच्या नंदीध्वजांची आज समाप्ती आहे. समाप्तीसाठी सगळ्यांना इथं आम्ही प्रसादाचा कार्यक्रम केलेला आहे. जवळपास आमच्या इथले 2-3 हजार लोक हे इथं प्रसादाला येतात आणि आज समाप्ती आहे आणि 12 तारखेला आता आपली यात्रा चालू.
प्रसादाला काय काय असतंय?
प्रसादाला खीर असते, 2-3 प्रकारची भाज्या असतात, सांडगी म्हणून
शेंडगी,
सांडगी, पापडी, मसाला पुरी, चपाती वगैरे सगळं, वांगीची भाज्या, असे जे पारंपरिक जे जेवणाचं हे आहे ते पारंपरिक हे असतं.